हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज वेगळी रेसिपी आणलेली आहे रव्यापासून. त्याला लागणार आहे पहा एक वाटी रवा, चणा डाळ, उडद डाळ आणि कांदा, 2 टोमॅटो, 2-3 मिरच्या आणि हा आहे कढीपत्ता मस्त फ्रेश फ्रेश. पहा, आपण आता कांदा मी साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, टोमॅटो पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण याला आता एकदम छोटं छोटं असं कापून घेऊ मस्त. पहा, असे एकदम बारीक बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असा बारीक बारीक कापला का रेसिपीला चांगली चव येते आणि तो पटकन आपला भाजला पण जातो, म्हणून असा छोटा छोटा कापून घ्यायचा आहे आपल्याला आणि मस्तच होणार आहे. पहा असं सगळं. आता कांदा आणि मी टोमॅटो, हिरवी मिरची हे सगळं असं आता मी कापून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा किती मस्त फटाफट कापला जातोय कांदा. असं सगळं कापून घेते मी. पहा, सगळं मी आता कापून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे असा. आपण हे आता करून घेऊ. कढई तापत ठेवलेली पहा. मी आता त्याच्यात तूप घालून घेते, 2 चमचे असे मोठे पहा. आणि आपल्याला त्याच्यात रवा, 1 वाटी रवा भाजून घ्यायचा आहे चांगला परतून, असा लाल खमंग होस तोपर्यंत. खूप चांगला असा हे केलं का, परतला का, फुलला का, मग ही रेसिपी एकदमच छान लागते. मी आता असा हा परतून घेते छान. तुम्हाला थोडं तूप कमी वाटलं तर थोडं आणखीनही घालू शकता. मी पण घातलेलं आहे अजून 1 चमचा थोडासा. आणि मस्त आपण लाल होस तोपर्यंत परतून घेऊ. रवा जसा भाजेल तसा तो फुलतो आणि छानच फुलतो. आणि रवा फुलला तरच त्या रेसिपीमध्ये छान लागतो, नाहीतर रव्याला कच्चा पण राहतं त्याच्यामध्ये. म्हणून आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे.
रवा आपला आता चांगला खरपूस भाजून झाला आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. आणि आता आपण याला काढून घेऊ ताटामध्ये. आणि पहा, छानच झालेला आहे रवा भाजून. त्याच्यासाठी मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पहा, हे आता थोडं आपण उकळून घेऊ पाणी, म्हणजे आपली हे रवा गरम पाण्याने चांगला फुलतो, म्हणून पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पहा, आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि परत आपली कढई तापायला ठेवते इकडे अशी. पहा, आणि त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. आता आपल्याला तूप मी भाजायला घेतलं होतं, पण आता मी तेल टाकणार आहे. आता तेल ते चांगलं थोडं गरम होईल तेव्हा आपण ह्याच्यामध्ये मी चणा डाळ टाकून घेणार आहे. पहिलं मी जिरी मोहरी टाकत आहे. पहा, ती तडतडली का चांगली. पहा आता, आणि कढीपत्ता पण घालणार आहे. आणि ही चणा डाळ घातलेली आहे, ती थोडी अशी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पहा, आणि ही उडदाची डाळ आहे ती पण मी घालून घेतलेली आहे. एक एक चमचा भर आहे उडदाची डाळ आणि चणाची डाळ. अशी सगळी मस्त परतून घ्यायची आपल्याला. आणि ह्या चणा डाळ आणि उडद डाळमुळे ह्या रेसिपीला चांगला खमंग येतो. पहा, चांगली परतून झालेली आहे, लाल झालेली आहे. जास्त वेळ नाही लागत परतायला, तेलामध्ये लगेच परतून होते ती. आणि आता आपण टाकून कांदा घालून घेऊ. कांदा थोडासा लाल परतून घेऊ. पहा, चणा डाळ कशी लाल जरद दिसते, याचा अर्थ आपली चणा डाळ चांगली भाजलेली आहे. आणि ह्या रेसिपीमध्ये चणा डाळ चांगली शिजून आपल्याला खायला मऊसूत लागणार आहे.
पहा, कांदा चांगला आता लाल झालेला आहे. याच्यामध्ये मी आता घालून घेते, मिरची घालते. मिरची पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आणि टोमॅटो बी घालून घेते मी. हे सगळं असं खमंग आपल्याला परतून घ्यायचंय आणि याचा स्वाद खूप छान येतो रेसिपीमध्ये. पहा, आता टोमॅटो वगैरे सगळं शिजून झालेलं आहे चांगलं आपलं. आता आपण मीठ घालून घेऊ याच्यावरती. आपल्याला हळद वगैरे काही घालायचं नाहीये, तो असा व्हाईट कलरचाच चांगला लागणार आहे, दिसायला पण सुंदर दिसणार आहे. म्हणून आता मी हे मीठ घालून घेतले त्याच्यामध्ये. मीठ चांगलं हलवलं का आता आपल्याला ह्याची एक ट्रिक आहे. पहा, हे एक वाटी मी ताक घेतलेलं आहे, ते ताक आपल्याला घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. ताकाने त्याचा स्वाद खूपच छान येतो. असं ताक घालून घेतल्यानंतर चांगलं हलवायचं आहे आपल्याला. आणि मी हे गरम पाणी घेतलेलं आहे ते सुद्धा ओतून घेते. हे एक ग्लास गरम पाणी आपल्याला याच्यात ओतायचं आहे. मी 2 ग्लास घेतले होतं गरम करायला, पण मी तेवढं टाकलं नाहीये कारण आपलं ताक पण मी ओतलं आहे त्याच्यामध्ये. आता ह्याला उकळी आली का हे आपल्याला रवा त्याच्यात घालून घ्यायचा आहे. छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. पहा, आपल्या याला उकळी आलेली आहे. आता मी ह्या स्टेजवर घालून घेणार आहे मस्त भाजलेला रवा. खरपूस भाजलाय, पाहू शकता तुम्ही किती सुंदर लाल जरजरीत झालेला आहे तो, एकदम खमंग भाजलेला आहे आणि चांगला हलवून घ्यायचा आहे तो, त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे याच्यामध्ये आपल्याला. असं मस्त हलवून घेऊन त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पहा मैत्रिणींनो, किती सुंदर दिसतोय हा कलरफुल टोमॅटोचा, काय सुंदर कलर आलेला आहे. आणि आपला रवा पण खूप छान भाजल्यामुळे तो एकदम फुलून आलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त फुलला आहे रवा आपला. आणि याच्यासाठी तुम्ही बारीक रवा घ्यायचा असं काही नाही किंवा मोठा रवा, तुम्ही कोणताही रवा याला घेऊ शकता. पहा मैत्रिणींनो, किती मस्त फुललेला आहे रवा. आणि मी याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवून घेते, म्हणजे त्याला चांगली वाफ बसेल. आता मी झाकण काढून घेते, चांगली वाफ बसलेली आहे त्याला. आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त रवा मोकळा फडफडीत झालेला आहे. पहा, अजिबात चिकट नाही झाला, काय नाही. पाहू शकता तुम्ही किती खिला खिला झालाय एकदम, म्हणजे खुल्ला आहे रवा एकदम त्याच्यामध्ये. आणि ताकामुळे त्याची चव तर वाढतेच. मी कोथिंबीर घालून घेते, चव तर वाढणारच आहे, पण तो खायला सुद्धा लुसलुशीत लागतो. असं म्हणजे रव्याचा एकदम कडकपणा नाही वाटत त्याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यामुळे थोडंसं मी हलवून घेते याला. आता आपण नाश्त्यासाठी तुम्ही याला उपमा म्हणू शकता किंवा उपीट म्हणू शकता, ताकातलं उपीट किंवा उपमा असं म्हणू शकता. पण हा ह्याच्यावरती लिंबू वगैरे आपल्याला काही नाही लागत, कारण आपण याला ताक घातलेलं आहे, त्याच्यामुळे आंबटपणा त्याला आलेलाच आहे. आणि मऊ लुसलुशीत असा उपमा किंवा उपीट आपलं तयार झालेलं आहे. पहा मैत्रिणींनो, मी हा उपमा किंवा उपीट असं वाढून घेतलेला आहे. आणि पहा असा करून ताकातला उपमा किंवा उपीट. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका मैत्रिणींनो. Thank you. पहा मी सर्व केलेला आहे उपमा, किती सुंदर दिसतोय. आणि त्याच्यासोबत मी चटणी पण घेतलेली आहे. पहा असा करून तुम्ही ताकातला उपमा किंवा उपीट काही नाव देऊ शकता तुम्ही, आणि हेल्दी.